सध्या उन्हाळा जोरात चालू आहे आणि या तापमानात आपल्या सगळ्यांना एक गोष्ट हवी असते, ते म्हणजे थंडगार पाणी. पण थांबा, तुम्ही हे पाणी कशातनं पिता? प्लास्टिकच्या बॉटलमधून, स्टीलच्या बॉटलमधून की तांब्याच्या बाटलीमधून? आज आम्ही तुम्हाला पाण्याच्या बॉटलचं संपूर्ण रहस्य सांगणार आहोत. कोणती बॉटल तुमच्या शरीरासाठी चांगली, पर्यावरणाला कशी उपयुक्त आहे आणि यामध्ये काही फॅक्ट्स आणि काही अफवा हे आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी समीर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो Clear Cut Marathi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आधी आपण भूतकाळात जाऊया. आज आपण ज्या बॉटल्स वापरतो त्यांचा इतिहास खूप जुना आहे. हजारो वर्षापूर्वी लोक मातीची भांडी वापरायची, प्राण्यांच्या चमड्यापासून बनवलेल्या पिशव्या वापरायची किंवा बांबूच्या नळ्या वापरायची. मग मध्ययुगात तांबे आणि पितळाची भांडी लोकप्रिय झाली. आयुर्वेदात तांब्याला तर महत्त्वाचं स्थान आहे. 19व्या शतकात काचेच्या बॉटल्स आल्या आणि 20व्या शतकात प्लास्टिकने सगळं काबीज केलं. आज स्टील आणि तांब्याच्या बॉटल्स पुन्हा ट्रेंडमध्ये आहेत. पण या सगळ्या बॉटल्सचा आपल्या आरोग्यावर आणि पर्यावरणावर काय परिणाम होतो हे बघूयात. आता आपण बॉटल्सचे मुख्य प्रकार बघूया. प्लास्टिक, स्टील, ॲल्युमिनियम, काच आणि तांब यांचा आपल्या शरीरावर काय परिणाम होतो ते बघूयात. पहिले बघूया प्लास्टिकच्या बॉटल्स. उन्हाळ्यात प्लास्टिक बॉटल्स सर्वत्र दिसतात. प्लास्टिकमध्ये BPA नावाचं रसायन असतं, जे गरम झाल्यास पाण्यात मिसळू शकतं. यामुळे हार्मोन्सवर परिणाम होऊ शकतो. आता बघूया स्टेनलेस स्टील बॉटल. स्टीलच्या बॉटल्स आता सध्या फॅशनमध्ये आहेत. यामध्ये रसायन पाण्यात मिसळत नाही, पाणी थंड राहतं आणि आरोग्यासाठी सुरक्षितही आहे. फक्त या स्टीलच्या बॉटल्स नेहमी स्वच्छ ठेवाव्या लागतात. आता बघूया काचेच्या बॉटल्स. काच शुद्ध आणि रसायनमुक्त असते, त्यामुळे यामध्ये केमिकल रिॲक्शन होत नाही आणि त्यामुळे चवही बदलत नाही. पण ही बॉटल थोडी जड आणि ठिसूळ असते, म्हणजे नाजूक असते. आता बघूया ॲल्युमिनियमच्या बॉटल्स. या बॉटल्स हलक्या आणि टिकाऊ असतात, पण आतील कोटिंग खराब झाल्यास ॲल्युमिनियम पाण्यात मिसळू शकतं, जे मेंदूसाठी हानिकारक आहे. आता बघूया तांब्याच्या बॉटल्स. आयुर्वेदात तांब्याचं पाणी हे पचन, रोगप्रतिकार शक्ती आणि त्वचेसाठी चांगलं मानलं जातं. तांबं अँटीबॅक्टेरियल आहे, पण या बॉटलमध्ये जास्त वेळ पाणी ठेवल्यास ॲसिडिक होऊ शकतं. प्रत्येक बॉटलचं आयुष्य किती आहे आणि त्याचा पर्यावरणावर काय परिणाम होत होते? प्लास्टिकच्या बॉटलचं आयुष्य हे 1 ते 2 वर्ष असतं, पण त्याला विघटन व्हायला 450 वर्ष लागतात. स्टीलच्या बॉटलचं आयुष्य हे 10 ते 15 वर्ष असतं आणि ह्या 100% रिसायकल होऊ शकतात. आता बघूया काचेचे बॉटल्स. याचं आयुष्य अनंत असतं, पण हे रिसायकल होणं कठीण आहे. ॲल्युमिनियमच्या बॉटल्स या 5 ते 10 वर्ष टिकू शकतात आणि रिसायकल होऊ शकते, पण उत्पादनात ऊर्जा जास्त लागते. तांब्याच्या बॉटल्स यांचं आयुष्य 15 ते 20 वर्ष असतं आणि या बॉटल्स रिसायकल होऊ शकतात आणि पर्यावरणाला हानी पोहोचवत नाही. एकंदरीत या पूर्ण माहितीतनं एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे पर्यावरणाला उपयुक्त बॉटल्स म्हणजे स्टील आणि तांब्याच्या बॉटल्स. त्यामुळे प्लास्टिकला आता बाय बाय करा. आता आपण बघूया या बॉटल्सबद्दल काही फॅक्ट्स आणि अफवा.
प्लास्टिकच्या बॉटल गरम झाल्यास त्याच्यामध्ये BPA आणि इतर रसायनं मिसळू शकतात, ज्यामुळे हार्मोन्सवर परिणाम होऊ शकतो. संशोधनानुसार याचा उन्हाळ्यामध्ये जास्त धोका असतो. प्लास्टिक बॉटल फ्रीजमध्ये ठेवल्यास ती सुरक्षित होते, ही अफवा आहे. खरं तर थंडीमुळे BPA मिसळणं थांबत नाही आणि प्लास्टिकचा दर्जा खराब होऊ शकतो. चांगल्या दर्जाच्या स्टीलच्या बॉटल्स पाणी 24 तास थंडगार ठेवू शकतात आणि त्यातून रसायनांचा धोका शून्य असतो. म्हणूनच ट्रॅव्हलिंगसाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. स्टील बॉटल्समधून पाण्याला धातूचा स्वाद येतो, ही एक अफवा आहे. जर या पाण्याच्या बॉटल स्वच्छ ठेवल्या तर याचे चव बदलत नाही. काच पाण्याची शुद्धता कायम ठेवते आणि त्यात कोणतीही रासायनिक प्रतिक्रिया होऊ शकत नाही. ही बॉटल्स पर्यावरणातही विघटित होऊ शकतात. काचेच्या बॉटल्स नेहमीच जड असतात अशी एक अफवा आहे, परंतु आजकाल हलक्या काचेच्या बॉटलसुद्धा उपलब्ध आहेत. ॲल्युमिनियमच्या बॉटल्स या हलक्या आणि रिसायकल होऊ शकतात, परंतु त्याचं आतील कोटिंग खराब झाल्यास पाण्यामध्ये धातू मिसळू शकतो. आणि हीही अफवा म्हटली जाते की ॲल्युमिनियमच्या बॉटल्स त्या पूर्णपणे सुरक्षित आहेत, पण तसं नसून कोटिंग खराब झाल्यास न्यूरोलॉजिकल समस्या उद्भवू शकतात. तांब्याच्या बॉटल्समधलं पाणी 6 ते 8 तासात बॅक्टेरिया कमी करतं, कारण तांबं नैसर्गिक अँटीबॅक्टेरियल आहे. संशोधनामध्ये हे सिद्ध झालं आहे. तांब्याचं पाणी कितीही वेळ ठेवलं तरी चालतं, ही एक अफवा आहे. खरं तर 8 तासापेक्षा जास्त वेळ पाणी यामध्ये ठेवलं तर हे पाणी ॲसिडिक होऊ शकतं आणि पोटाला त्रास होऊ शकतो. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि या उन्हाळ्यात तुम्ही पाण्यासाठी कुठली बॉटल वापरणार हेही कमेंट करून नक्की सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला सबस्क्राईब करून लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.